एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विधानसभा निवडणुकीनंतर चिंतन करण्यासाठी सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची महत्वाची बैठक काँग्रेस भवन येथे संपन्न झाली. यावेळी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. अनेक पदाधिकाऱ्यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीवर निवड झालेल्या सुशीलाताई आबुटे, विनोद भोसले, शकील मौलवी, राहुल वर्धा तसेच शहर काँग्रेसच्या सचिवपदी अनिल माळी यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना खासदार प्रणितीताई शिंदे म्हणाल्या, लोकसभेसारखा प्रतिसाद विधानसभा निवडणुकीत सुद्धा होता. अनेक सर्व्हेत राज्यात आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक मतदारसंघात काँग्रेस पुढे होती, पण भाजपने षडयंत्र आणि कपटनीतीने ईव्हीएमच्या मदतीने विजय मिळवला. भाजपच्या विजयी उमेदवारांना अनेक मतदारसंघात जवळपास समान मते आहेत. देशात राज्यात लोक ईव्हीएम मशीनवर शंका उपस्थित करत आहेत. दिल्लीमध्ये काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीत ईव्हीएमवर चर्चा झाली. ईव्हीएम मशीन विरोधात आणि मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्यात यासाठी न्यायालयीन लढा आणि रस्त्यावरची लढाई काँग्रेस पक्ष देशभरात सुरू करणार आहे. आगामी काळात महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी पराभव विसरून मरगळ झटकून कामाला लागा. नव्या जुन्यांना सोबत घेऊन आपल्या आपल्याला ही लढाई हिमतीने लढायची आहे. लोक आपल्यासोबत आहेत, त्यामुळे घाबरून जायचे कारण नाही. आगामी निवडणुकीत नव्या नेतृत्वाला संधी देणार असल्याचे सांगितले. पुढे बोलताना प्रणिती शिंदे म्हणाल्या, मी महाविकास आघाडीचे प्रामाणिकपणे काम केले, त्यामुळे प्रदेशच्या नेत्यांच्या आदेशामुळेच दिलीपराव माने यांना एबी फॉर्म देऊ शकले नाही. मला माझा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. या निवडणुकीत मतदान केलेल्या, सहकार्य केलेल्या, काँग्रेस पक्षासोबत राहिलेल्या, माझ्यासोबत राहिलेल्या सर्वांचे आभार. चेतन नरोटे म्हणाले, मी संघर्षातूनच उभा राहिलेला कार्यकर्ता आहे. शिंदे साहेब, प्रणितीताईंनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून विधानसभेची उमेदवारी दिली. पराभूत झालो तरीही लढलो. भाजप ईव्हीएम मशीनच्या मदतीने पैशांचा प्रचंड वापर करून धार्मिक तेढ निर्माण करून विजय मिळवून लोकशाही संपवण्याचे काम करत आहे. पराभवाने खचून न जाता शिंदे साहेबांच्या आणि ताईंच्या आदेशाने कामाला लागलो. मतदारसंघातील सामान्य जनतेसाठी कायम काम करत राहणार, असेही ते म्हणाले. या बैठकीत संजय हेमगड्डी, अशोक निंबर्गी, रिया सुंडेकरी, विनोद भोसले, प्रवीण निकाळजे, आरिफ शेख, शिवा बाटलीवाला, श्रीदेवी फुलारे, परवीन इनामदार, फिरदोस पटेल, अनुराधा काटकर, प्रमिला तुपलाबंडे, सुनील रसाळे, विश्वनाथ साबळे, सुशीला आबुटे, एन के क्षीरसागर, बसवराज मेत्रे, केशव इंगळे, उदयशंकर चाकोते, हनुमंतू सायबोळू, नागनाथ कदम, जुबेर कुरेशी, तिरुपती परकीपंडला, वाहिद विजापुरे, सुमन जाधव, वीणा देवकते, लता गुंडला, शोभा बोपे, शुभांगी लिंगराज, अंजली मंगोडेकर, संध्या काळे, प्रवीण जाधव, बालाजी जाधव, राजेश झंपले, धीरज खंदारे, यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन तिरुपती परकीबंडला यांनी केले, तर आभार केशव इंगळे यांनी मानले.
प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्राने साजिश केली. हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. काल आमची सी डब्ल्यू सी झाली आणि सी डब्ल्यू सी मध्ये पहिला प्रश्न, पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले, कारण का सी डब्ल्यू सी मध्ये आम्ही सगळे होतो, ती हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची. ते म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतं. ते म्हणाले जरा उलट करा, कारण का आपण हरलो नाही आहोत, ही ही जिंक ह्या विजयाच आहे. आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही, महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन ईव्हीएम मॅनिप्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस का जे काय ते त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये. तुम्ही ऑब्झर्व करा, अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाहीये. ते ईव्हीएम एकनाथ शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता.